आगे बढ़ो, राजेश दादा तुम आगे बढ़ो. आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे. अरे पेसा भरती झालीच पाहिजे. शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
शिंदे सरकार होश में आओ.
म्हणून आम्ही वारंवार मागणी करतोय. गेल्या दोन दिवसापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणी झिरवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली पाच सहा आमदार त्या ठिकाणी गेले. अजून मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेट दिली नाही. आज अक्षरशः त्यांनी त्या ठिकाणी माळ्यावरून जाळीवरती उड्या मारल्या अक्षरशः सहा आमदारांनी. तेव्हा आता कुठे भेट दिली आहे? भेट त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांसोबत झाली. त्यानंतर आपले आदिवासी विकास मंत्री गावित साहेबांसोबत भेट झाली.
पेसा भरती जी आहे सतरा संवर्गात ती भरून घ्यावी. सुप्रीम कोर्टात कोणतरी बिगर आदिवासी लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी स्टे आणला असं, पण स्टे त्या ठिकाणी नाही आहे. आम्ही माहिती घेतली तर त्या ठिकाणी फक्त सरकारतर्फे आपणच दाखल केलं की शासनाने कोर्टाने जेव्हा सांगितलं की तुम्ही काय तुमचं म्हणणं सादर करा, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत कोर्टात निकाल होत नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही, असं शासनातर्फे दाखल करण्यात आलं. आमचं म्हणणं असं आहे की कोर्ट जो निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, परंतु आमच्या ज्या मुलं मुली आहेत सतरा संवर्गातील पेशा भरतीमध्ये झालेली त्यांना आदेश काढून द्या. कोर्ट ज्या दिवशी निर्णय देईल त्यांच्या विरुद्ध देईल तरी आम्ही ते कमी केलेलं आम्हाला चालेल, पण आत्ता त्यांच्या नेमणुका करून द्या. कारण ते मुलं दोन वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलनं करतायत, उपोषणं करतायत, रस्त्यावर फिरतायत, परंतु कुठलाही निकाल त्या ठिकाणी होत नाही. आम्हीही वारंवार सर्व आमदार जाऊन भेटतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना, पण कुठलाच त्या ठिकाणी बाबतीत काही निर्णय होत नाही. म्हणून आज मंत्रालयात त्या पहिल्या माळ्यावरून आपले विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय झिरवळ साहेब यांनी आणि सहा आमदारांनी वरून पहिल्या माळ्यावरून खाली उडी मारली त्यांनी. तेव्हा कुठं शासन त्या ठिकाणी त्यांना भेटलं आणि त्या ठिकाणी त्यांचं ऐकून घेतलं, तरी देखील अजून तोडगा निघालेला नाही. म्हणून आदिवासी समाजातर्फे आपल्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्हीही सर्व आपल्या परिसरातले सर्व आदिवासी तरुण मुलं, सर्व कार्यकर्त्यांनी आज आम्ही अंकलेश्वर बराणपूर रस्ता नळगाव फाट्याजवळ आम्ही त्या ठिकाणी बंद केला आणि शासनापर्यंत जी काही असंतोष आदिवासी मुलांमध्ये आहे तो पोचला पाहिजे आणि लवकर निर्णय झाला पाहिजे हा संदेश जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हायवे बंद केला आहे. धन्यवाद.